सर्वांना एकदम सोप्या पद्धतीने पायपिंग कशी करायची हे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. अशी लांबणारी क्रॉसमध्ये पट्टी आपल्याला कापून घ्यायची आहे. ही पट्टी इथे ठेवून पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन ही पट्टी आपल्याला पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन ही पट्टी आपल्याला एकदम सरळ अशी जोडून घ्यायची आहे. पाव इंच शिलाई मार्जिन घेऊन ही पट्टी आपण एकदम कुठेही कमी जास्त न करता सरळ अशी जोडून घेतलेली आहे. अशा पद्धतीने हा भाग आतमध्ये प्रेस करून खालची पट्टी वरती घेऊन परत एकदा इथून आपल्याला एक शिलाई आणखी मारून घ्यायची आहे. ही पट्टी पूर्ण या पट्टीखाली प्रेस झाली पाहिजे पूर्ण. सरळ बाजूने आपल्याला पाहिजे तसा गोट आपण करून घेऊ शकतो. गोट करताना दोन्ही शिलाईच्या मध्ये शिलाई, जॉईंटमध्ये शिलाई आली पाहिजे. तुम्ही पाहू शकता आपल्या गळ्याचा गोट किती सुंदर आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching video.